नांदेड येथील किनवट गोकुंदा ग्रामपंचायतचा हलगर्जीपणामुळे वारंवार निवेदने देऊन आंदोलन उपोषण, अनेकदा आंदोलन उपोषण करून जनतेला न्याय न देणारे गोकुंदा ग्रामपंचायत. किनवट येथील गोकुंदा ग्रामपंचायत वार्ड क्रमांक 1 ते 6 मधल्या रस्ते नाल्यांचे पक्के बांधकाम व सांडपाण्याची व्यवस्था एकदम बिकट झाल्यामुळे सोमवार रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने उपोषण सुरू करण्यात आलं. गेल्या अनेक दशकापासून नागरिक सुविधेबाबत ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे वारंवार निवेदन देऊन अनेकदा आंदोलन उपोषण करून जनतेच्या मागण्यांना न्याय न देणारी ग्रामपंचायत गोकुंदा ठरली आहे. गेल्या 3 महिन्यापासून सातत्याने पावसाने थैमान घातला असून रस्त्याने चालताही येत नाही. छोट्या छोट्या मुलांना शाळेमध्ये जाताना, ट्युशनमध्ये जाताना त्रास होतो. गंदगी प्रचंड पसरली आहे. त्यापासून निर्माण झालेल्या डासांनी अनेक कुटुंबात मलेरिया, डेंग्यूसारखे आजार पसरलेले आहेत. रस्ते, नाल्या व लाईटची अनेक दिवसांपासून वारंवार ग्रामपंचायतकडे मागणी केली आहे. तात्काळ या सर्व गोष्टींवर ग्रामपंचायत कार्यालयाने लक्ष द्यावं. ग्रामसेवक, जनतेचे प्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच व सर्व मेंबर यांचे दुर्लक्ष असूनही ताबडतोब पक्क्या नाल्यावर पक्के रस्ते करावे, जनतेचे प्रश्न सोडवण्यात यावे अशी मागणी समस्त गावकरी व उपोषणाला बसलेले यांनी केली आहे. किनवट तालुका हा अतिदुर्गम भाग असल्यामुळे आमजनतेचे प्रश्न काही सुटत नाहीत असं वाटत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आम जनतेला मात्र याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय.
आपण ग्रामपंचायत पशी उपोषण लावले, कशामुळे लावलेलं आहे? काय विनंती आहे ग्रामपंचायत?
उपोषण यासाठी लावले की गेली अनेक वर्षापासून निवेदनं देऊन, उपोषणं करून, वारंवार आंदोलनं करून जनतेचे जे नागरिक सुविधेपासून जे जनता आज वंचित राहिलेली आहे त्या जनतेला न्याय मिळावा ह्या उद्देशानं किनवट आपल्या गोकुंदा परिसरामधले 1 ते 6 वार्डापर्यंत नाली, रस्ते, सांडपाण्याची जे आज दुर्गंधी पसरलेली आहे त्यापासून प्रचंड डास तयार झाले. डासापासून लेकरांना मलेरियासारखा, डेंग्यूसारखा आजार थैमान घातला या गोकुंदा नगरीमध्ये. आणि हे सगळं होत असताना साधी फवारणी सुद्धा करायला तयार नाही ग्रामपंचायत. सोबतच अनेक वर्षापासून आंदोलनं करत असताना, निवेदन देत असताना त्यांना वारंवार सांगितलं की रस्त्यावर चालतासुद्धा येत नाही लोकांना, फोर व्हीलर घरी जात नाही ना कोणाच्या इथं टू व्हीलर घरी जात नाही, अशी अवस्था अनेक भागामध्ये गोकुंद्यामध्ये झालेली आहे.
आपण निवेदन दिले का?
निवेदन दिलेलं आहे. निवेदन दिल्याच्या नंतरही सुद्धा इथल्या जे मुख्य सचिव म्हणून ज्यांना आपण मानतो ग्रामसेवक, याचं असं म्हणणं आहे की आमच्या वार्डातून ज्या आलेल्या महिला होत्या त्यांच्याशी उद्धट भाषेमध्ये त्यांनी अशी वर्तणूक केली.
हो,
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही त्या ठिकाणी घरं का बांधले, अशी भाषा त्यांनी वापरली. त्या ग्रामसेवकचा सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो.
ग्रामसेवकचं नाव काय?
सॉरी, नाव काय आहे त्याचं माहीत नाही.
रावडे नावाचा कोणतरी ग्रामसेवक आहे. आणि सोबतच आम्ही त्यांच्याकडे विनंती अशी केली की बाबा, आमच्याकडे सांडपाण्याचा भरपूर त्रास होतो, त्यापासून आमच्याकडे वयोवृद्ध लोक आहेत काही, अनेक घरामध्ये बिमार लोक आहेत, त्यांना जर दवाखान्यामध्ये न्यायचं असेल तर ॲटोची सुद्धा सुविधा होत नाही, घरापर्यंत ॲटोसुद्धा जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि वारंवार सांगल्याच्या नंतर सुद्धा अशी भाषा वापरणारा सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, अशा लोकांचा या ठिकाणी या उपोषणाच्या अनुषंगाने निषेध करतो. आणि जोपर्यंत ते आमच्या मागण्या मंजूर करणार नाही, जोपर्यंत आम्हाला पक्के नाल्या रस्ते देणार नाही, त्याचा हे जर समजा त्यांनी नाल्याचं आणि रस्त्याचं जर साध्या प्रमाणात जरी समजा तात्पुरतं जरी काम करत नसेल, मुरुम वगैरेचं व्यवस्था करत नसेल, तर जोपर्यंत ते आमच्या वार्डामध्ये नेऊन मुरुमची व्यवस्था करणार नाही.
वार्ड मेंबर कोण आहे?
वार्ड मेंबर त्या ठिकाणचे कोण कोण आहेत? सलीमभाई, दत्ता विसे, प्रमोद कोसरे.
वार्ड मेंबर पण सुद्धा येऊन बघितलं नाही का काय?
नाही, वारंवार त्यांना आज आम्ही सकाळपासून इथं बसला असताना सुद्धा
फक्त आश्वासन देत आहे का? हो.
ग्रामसेवक साहेब सुद्धा आम्हाला म्हणाले की बजेट नाही.
निधी नाही म्हणाले.
बजेट नाही तर ग्रामपंचायत सर्वात मोठी ग्रामपंचायत असणार, या ग्रामपंचायतला जर बजेट नसेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. यांच्याकडे अनेक ठिकाणी खर्च करण्यासाठी प्रचंड पैसा यांच्याकडे आहे. तर जर विषय घेतला तर बरंचसं काही आहे यांचं, पण ते ठीक आहे, लागणार असते.
Maharashtra Police News 24साठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद.